आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल news, THAM MAT MARATHI NEWS.
भिरा पाटणूस गावच्या हद्दीत कुंडलिका नदीपात्रात सापडला मृतदेह, माणगाव पोलीस घटनास्थळी दाखल. माणगाव तालुक्यातील भिरा पाटणूस गावाच्या हद्दीत एका गव्हर्नमेंट वसाहतीच्या शेजारी कुंडलिका नदीपात्रात 25 मे 2024 रोजी अंदाजे वेळ 7 वाजण्याच्या सुमारास एक पुरुष इसम मृतदेह बुडालेल्या अवस्थेत आढळून आला. त्यामुळे एकच खळबळ उडाली. ही माहिती मिळताच रेस्क्यू टीमचे प्रकाश शेलार मामा घटनास्थळी पोहोचलेत आणि बुडालेल्या इसमाला नदीपात्रातून बाहेर काढण्यात आले. या मयत व्यक्तीचे नाव संकेत संजय परळकर, वय वर्षे 21, राहणार बहादरपुरा, कंधार, जिल्हा नांदेड, सध्या राहणार म्हात्रे पुलाजवळ दत्तवाडी, पुणे. या घटनेची खबर पोलीस पाटील प्रदीप महिपत महामुणकर, मसेवाडी, पाटणूस, तालुका माणगाव, रायगड यांनी माणगाव पोलीस ठाण्यात खबर दिली. तसेच मृत व्यक्तीला माणगाव येथील उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेचा अधिक तपास माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police sub inspector K. A. Gaikwad, police हवालदार आसवले व तपासी हवालदार पवार हे पुढील तपास करीत आहेत. THAM MAT MARATHI NEWSसाठी संदेश बादल, माणगाव, रायगड.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.